नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील चांभारशेतपैकी नारनोली गावात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. रस्त्याअभावी ग्रामस्थांना मृतदेह डोलीतून नेण्याची वेळ आली. स्वातंत्र्याला तब्बल 70 वर्ष उलटून गेले तरी आज या पाड्यात रस्त्याचा नामोनिशाण नाही. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
नारनोली गावातील गावकरी महेंद्र लक्ष्मण जाधव यांचा मृतदेह हॉस्पिटलमधून त्यांच्या घरी आणत होते. मात्र रस्ता नसल्याने डोली बांधून ग्रामस्थांना मृतदेह गावात आणावा लागला. आम्ही जिवंत असो वा मृत, डोलीवरच जावं लागतं, मग आमच्या आयुष्याचं काय, असे यावेळी गावकऱ्यांचा आक्रोश दिसून आला. फक्त 10-15 घरांची ही वस्ती, पण तिथे आजही मूलभूत सुविधांचा ओरडा आहे. उद्या एखादी गर्भवती माता आजारी पडली तर तिलाही अशाच डोलीतून दवाखान्यात न्यायला लागेल, असा ग्रामस्थांचा सवाल आहे. यावेळी तिथे उपस्थित असलेले सरपंच दिनेश जाधव म्हणाले, सरकारने तात्काळ या पाड्याला रस्त्याची सुविधा करून ग्रामस्थांच्या डोळ्यातील वेदना पुसाव्यात, अशी जोरदार मागणी आम्ही यावेळी केली आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पवार यांनी यावेळी मत व्यक्त करताना गावकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू आणि शासनाचा दुर्लक्षाचा दरारा, आता तरी रस्ता द्या, अन्यथा रस्त्यावर उतरू, असे ते म्हणाले. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात सुद्धा अजूनही डोलीतूनच आयुष्य जगावं लागतंय. हा महाराष्ट्राच्या विकासाचा विदारक चेहरा नाही का? आता शासनाने तात्काळ रस्त्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशी ग्रामस्थांची आर्त मागणी आहे. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.